अखेर छगन भुजबळांच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेसने घेतला निर्णय. मागच्या काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात छगन भुजबळ यांच्या नाराजीची चर्चा रंगली आहे. मागच्या महिन्यात सरकार स्थापनेनंतर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं एक अनपेक्षित निर्णय घेतला, ज्याचं सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. पक्षातील दिग्गज नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं. राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापासून महत्वाची पदं भूषवणाऱ्या छगन भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश केला नाही. साहजिकच याचे पडसाद उमटणं स्वाभाविक होतं. छगन भुजबळ यांनी आपल्या मनातील खदखद उघडपणे बोलून दाखवली. त्यांच्यासाठी ओबीसी संघटनांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केली. मंत्रिपद नको, पण पक्षाकडून मिळालेल्या वागणुकीवर छगन भुजबळ यांनी मनातील नाराजी बोलून दाखवली होती. त्यानंतर छगन भुजबळ पक्ष सोडणार असल्याच्या चर्चा सुरू झालेल्या. छगन भुजबळ हे राज्यातील मोठे ओबीसी नेते आहेत. ते भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार अशा चर्चा सुरू झालेल्या. एका कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकाच कारमधून प्रवास केला. त्यानंतर ते शरद पवारांसोबत एकाच व्यासपीठावर आले. त्यामुळे छगन भुजबळ अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार अशा चर्चा सुरू होत्या. आता मात्र एक वेगळी बातमी आहे. सुनील तटकरे काय म्हणालेत? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शिर्डीमध्ये अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनाला छगन भुजबळ उपस्थित राहणार आहेत. स्वतः प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. सुनील तटकरे यांची छगन भुजबळ यांच्याशी चर्चा झाली. छगन भुजबळ यांची नाराजी दूर झाल्याचं हे संकेत मानले जात आहे. माझी पतंग कोणीही कापणार नाही. आता अनेकांच्या पतंगी तर कापल्या, आता आपल्या सहकाऱ्यांसोबत पतंग उडवू. माझी पतंग कोणी कापली नाही. मी या येवला मतदारसंघाचा आमदार आहे आणि तो पाचव्यांदा आहे. माझा जन्म येवल्यातील नाही, माझे कुटुंब येवल्यातील नाहीत, तरी मतदारसंघातील जनतेनं मला मागील वीस वर्ष आणि पुढील पाच वर्ष आमदारकी बहाल केले. माझी पतंग कोणीही कापणार नाही असं छगन भुजबळ तीन दिवसापूर्वी म्हणाले होते.
पतंग उडू
अनेकांच्या पतंगी कापल्या असं तुम्ही म्हणतात, मग आता आपली पतंग कापली गेली राजकारणात अडीच वर्षासाठी,
आम नाही नाही माझी पतंग नाही कापली. मी या येवल्याचा आमदार आहे आणि तो पाचव्या वेळेला आहे. आणि हे लक्षात घ्या, माझा जन्म येवल्यात झालेला नाही, माझं घरदार कुटुंब येवल्यातलं नाही, तरी सुद्धा या येवला लासलगाव लोकांनी मला मागचे वीस वर्ष आणि पुढच्या पाच वर्षासाठी आमदारकी बहाल केलेली आहे.
मग आता आपण पुढे का पतंग कापणार का?
माझी पतंग नाही कोण का.